आपण सगळेच संवेदनशील माणसं बातम्या बघितल्या, त्या बातम्यातल्या भाषा बघितल्या, त्यांची वक्तव्य बघितली, हे सगळंच बघितलं की खरंच अतिशय खिन्न होतो आपण की इतकं सगळं बिघडलंय, आम्ही हताश झालेलो आहोत, निराश झालेलो आहोत, आभाळ फाटलेलं आहे, याला कुणी कसं ठिगळ लावायचं हा प्रश्न आहे. आणि प्रत्येकजण आपापल्या कोशात राहायला लागलेला आहे. माझा प्रपंच भला, मी भलं, का कशाला पाहिजे. आणि अशा ह्याच्यातून दोन पद्धतीनं समाज नष्ट, मानवी समाज नष्ट होण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. दोन पद्धतीनं, एक आपण पर्यावरण नष्ट केलं, प्रदूषण केलं, जंगलतोड केली, त्याच्यातून तापमान एवढं वाढलं, शाश्वत विकास चळवळीचं काम त्याच्यावर मोठं आहे. आणि त्याच्यातून या एका कड्याच्या टोकावर येऊन पोचलेलो आहोत की वैज्ञानिकांचं, युनोचं म्हणणं आहे की एकविसावं शतक हे मानव जातीसाठीच नव्हे तर पृथ्वीवरील सजीवांच्यासाठी शेवटचं शतक ठरणार आहे. मानव जातीसाठी येत्या तीस वर्षामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात या तापमानामुळे माणसं टप्प्याटप्प्यानं मरणार आहेत आणि ते सुरू झालेलं आहे उष्माघात. हे एका बाजूने आम्ही पर्यावरणाचा ऱ्हास करून अतिशय कृतघ्न बनून पर्यावरणाच्या बाबतीत, निसर्गाच्या बाबतीत आम्ही पर्यावरण मारतो आहोत, आम्ही आमचं जीवन असह्य करतो आहोत आणि पुढच्या पिढ्यांचं जीवन उद्ध्वस्त करतो आहोत. ही एक बाजू आहे. आणि दुसरी बाजू, आम्ही सामाजिक प्रदूषण एवढं निर्माण करतो आहोत की समाजामध्ये ज्या पद्धतीचं ही भाषा वापरली जाते आणि वर्तणूक पाहायला मिळते सार्वजनिक ठिकाणी जबाबदार माणसांच्याकडून, विद्यार्थ्यांच्याकडून.